मतदानाच्या दिवशी राज्यात जोरदार चर्चा झाली ती नांदगाव विधानसभा मतदारसंघाची. उमेदवार असणाऱ्या sameer bhujbal आणि suhas kande यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याचं सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलं. या घटनेनंतर नांदगावमध्ये तणाव सुद्धा वाढला होता. आचारसंहिता भंगाचे तीन गुन्हे दाखल झाले. पण या घटनेमुळे फक्त नांदगावच नाही तर सगळा नाशिक जिल्हा चर्चेत आला. पंधरा विधानसभा मतदारसंघांमध्ये सरासरी सदुसष्ट पॉईंट सत्तावन्न टक्के मतदान झालंय. पण नाशिकमध्ये खळबळ नेमकी कुणी केली, कुठल्या मतदारसंघात कोण चाललं, वारं नेमकं कसं वाहिलं तेच पाहूयात. अर्थात हे निकाल नाहीत तर मतदानानंतर स्थानिक पत्रकार, लोक आणि राजकीय विश्लेषक यांच्याकडून व्यक्त करण्यात आलेले अंदाज आहेत. याच अंदाजानुसार नाशिकमध्ये कोण चाललं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करू नाशिक पूर्वपासून. भाजपचे राहुल ढिकले विरुद्ध शरद पवारांचे गणेश गीते असा सामना झाला. ढिकले यांची कौटुंबिक ताकद आणि भाजपचा होल्ड यामुळं इथे ढिकलेंचं पारडं जड असल्याची चर्चा होती. पण गीतेंनी आपली यंत्रणा पूर्ण जोमानं ॲक्टिव्ह केल्याचं सांगितलं जातं. वंजारी समाजातून येत असल्यानं ओबीसी मतांचा पाठिंबा गीते यांना होता. त्यात शरद पवारांची हवा आणि मुस्लिम आणि दलित मतांची बेरीज बसवल्यानं इथून गणेश गीते जोरात असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. पुढची जागा आहे नाशिक मध्यची. भाजपच्या देवयानी फरांदे विरुद्ध ठाकरेंचे वसंत गीते असा सामना झाला. गीते यांनी फरांदे यांच्यावर गंभीर आरोप करत वातावरण तापवलं होतं. त्यानंतर प्रचारात सुद्धा ताकद लावली. इथं भाजपनं पूर्ण सिस्टीम लावली असली तरी राज्य पातळीवर इलेक्शन धार्मिक मुद्द्यांवर गेल्यानंतर इथं मुस्लिम मतदान एक गठ्ठा वसंत गीते यांच्या बाजूनं शिफ्ट झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळं इथं मशालीचा उजेड पडेल अशी चर्चा आहे. नाशिक पश्चिमला तिरंगी लढतीत रेल्वे इंजिन जोरात आहे असं स्थानिक पत्रकार सांगतात. भाजपच्या सीमा हिरे आणि ठाकरेंचे सुधाकर बडगुजर ही मुख्य लढाई म्हणून चर्चेत असली तरी शेवटच्या टप्प्यात नाशिक मध्यची लढत हिरे विरुद्ध दिनकर पाटील अशी पाहायला मिळाली. राज ठाकरेंनी आपले उमेदवार दिनकर पाटील यांच्यासाठी एका दिवसात दोन सभा घेतल्याचा इम्पॅक्ट दिनकर पाटील यांच्या पारड्यात वजन टाकणारा ठरू शकतो. तरीही इथं फाईटची चर्चा आहे, पण किंचित एज ही मनसेला मिळेल असं बोललं जात आहे. त्यानंतर आहे निफाडची जागा. निफाडमध्ये ठाकरेंचे अनिल कदम आणि दादांचे दिलीप बनकर अशी लढत झाली. आजी माजी आमदारांची ही लढत घासून झाल्याचं सांगण्यात येतं. पण इथं शरद पवारांनी कदम यांच्यासाठी सभा घेतल्याचा फायदा त्यांना झाल्याची चर्चा आहे. दिलीप बनकर यांनी ताकद जोरदार लावली असली तरी इथं दुहेरी लढत प्लस ठाकरे पवार हे डबल इंजिन सोबत असल्यानं कदम घासून का होईना ही जागा काढतील असं बोललं जात आहे. त्यानंतर आहे सिन्नरची जागा. दादांचे माणिकराव कोकाटे विरुद्ध पवारांचे उदय सांगळे हा सामना. अजित पवार, शरद पवार, राजाभाऊ वाजे या नेत्यांनी सुद्धा इथं ताकद लावली. मतदान होण्याआधी सुद्धा इथं घासून फाईट असल्याची चर्चा होती आणि मतदान झाल्यानंतरही इथं तसंच चित्र आहे. कोकाटे यांनी पूर्ण सिस्टीम लावली होती, तर शरद पवार आणि राजाभाऊ वाजे यांच्या ताकदीमुळे सांगळे यांनाही चांगलं मतदान झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळं इथं तुतारी की घड्याळ नेमकी कोणाची सरशी होईल याचा अंदाज लावणं कठीण असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. मग आहे नांदगावची जागा. ही जागा चर्चेत आली राड्यामुळं.
sameer bhujbal आणि सुहास कांदे यांच्यात झालेल्या वादामुळं. पण या वादानंतर कांदे यांच्या विरोधात वातावरण गेल्याचं बोललं जावं लागलं आणि sameer bhujbal यांना हवा असणारा बूस्ट मिळाला. पण इथं टफ फाईट झाली. ठाकरे गटाचे गणेश धात्रक या टफ फाईटमध्येच पुढे आले, त्यामुळं नेमका अंदाज लावणं कठीण असल्याचं बोललं जातंय. इथून भुजबळ निघू शकतात किंवा बिग फाईटचा फायदा झाल्यानं धात्रक यांची सीट निघू शकते अशी चर्चा आहे. मग आहे येवल्याची जागा. भुजबळांचं यंदाच्या इलेक्शनमध्ये काय होणार हा प्रश्न सगळ्या महाराष्ट्रात चर्चेत आहे. येवल्यामध्ये मतदानाच्या आधी आणि मतदानामध्येही टफ फाईट पाहायला मिळाली. इथं ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात मतदान झालं. एका मतदान केंद्रावर भुजबळ आणि ग्रामस्थांमध्ये वाद झाल्याची घटनाही घडली. पण भुजबळ असतील किंवा माणिकराव शिंदे या दोघांनाही मतदार बाहेर काढण्यात यश आलं. शेवटच्या टप्प्यात मतदान वाढलं. मागच्या टक्केवारीपेक्षा सहा टक्के जास्त मतदान झालं. त्यामुळं सुरुवातीला वन साइड भुजबळ असं वाटणारी ही जागा प्रचंड घासून निकाल देऊ शकते. भुजबळांना काहीसा एज मिळू शकतो असंही स्थानिक पत्रकार सांगतात. आता बोलूयात चांदवडबद्दल. इथं झाला भावकीचा राडा. भाजपचे राहुल आहेर, काँग्रेसचे शिरीष कोतवाल आणि केदा आहेर अपक्ष असे तिघ जण मैदानात होते. केदा नाना इथं राहुल आहेर यांना डॅमेज करतील अशी चर्चा होती, पण राहुल आहेर यांचा ग्राउंडवरचा कनेक्ट, भाजपची यंत्रणा आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली सभा यामुळं इथून राहुल आहेर यांच्या पारड्यात शेरभर वजन जास्त असल्याची चर्चा आहे. बागलाणमध्ये भाजपचे दिलीप बोरसे आणि पवारांच्या दीपिका चव्हाण हा जुना सामना पुन्हा झाला. इथं दीपिका चव्हाण यांच्या मागे सगळे गट तट उभे राहिले असं सांगितलं जातंय. शरद पवारांनी या बेरजा बसवण्यात मोलाची भूमिका बजावली. या बेरजा मतदानाच्या दिवशी दिसून आल्यामुळं आणि त्यात कांद्याचा अंडरकरंट असल्यानं इथं तुतारी वाजण्याची चर्चा आहे. पुढची जागा आहे दिंडोरीची. दादांच्या नरहरी झिरवळ यांच्यासमोर पवारांच्या सुनीता चारोस्कर यांचं आव्हान. इथं शरद पवारांच्या फोर्समुळे एकत्र आलेले गट तट नरहरी झिरवळ यांना फटका देतील असं बोललं जात होतं, पण झिरवळ यांनीही पूर्ण ताकद लावली. त्यामुळं घासून फाईट होण्याची चर्चा होती. पण मतदानाचा टक्का वाढल्यानं शेवटच्या टप्प्यात जास्त मतदान झाल्यानं नेमका कुणाला फायदा कुणाला फटका याचा अंदाज वर्तवणं कठीण असल्याचं सांगण्यात येत आहे. कळवणमध्ये माकपचे जीवा गावित विरुद्ध अजित पवार गटाचे नितीन पवार असा सामना झाला. या सामन्यात सुरुवातीला गावित वन साइड निघतील अशी चर्चा होती, पण पवार यांनी प्रचाराच्या शेवटच्या दिवसात वाढीव ताकद लावली. त्यांनी ग्राउंड लेवलला मायक्रो मॅनेजमेंट केल्यानं ते गावितांचा गड असलेल्या सुरगाणा तालुक्यातूनही चांगलं मतदान ओढू शकतील असं बोललं जात आहे. त्यात कळवणमध्ये गावितांना जो स्विंग हवा होता तो पवार यांनी शेवटच्या टप्प्यात लावलेल्या ताकदीमुळे मिळाला नसल्याची चर्चा आहे. साहजिकच सुरुवातीला वन साइड वाटणाऱ्या या जागेवर घासून फाईट झाल्याचं सांगितलं जात आहे. इगतपुरीमध्ये धक्कादायक निकाल पाहायला मिळू शकतो अशी चर्चा आहे. काँग्रेसकडून दादांकडे आलेल्या हिरामण खोसकर यांनी चांगली ताकद लावली असली तरी काँग्रेसनं लकी जाधव या तरुण उमेदवाराला संधी देण्याचा डाव बसेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. आंदोलनांच्या माध्यमातून तयार झालेली इमेज, या मतदारसंघात असलेलं काँग्रेसचं वातावरण, शरद पवार गटाची साथ आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी घेतलेली सभा या सगळ्याचा मतदानात इम्पॅक्ट झाल्याची चर्चा असल्यानं इथं वातावरण फिरल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर आहे देवळाली. इथं अजित पवार गटाच्या सरोजा हिरे, ठाकरेंचे योगेश घोलप असा सामना ठरला. पण शिंदे गटाच्या राजश्री अहिरराव यांनी माघार घेतली नाही आणि मैत्रीपूर्ण लढत झाली. याच मैत्रीपूर्ण लढतीमुळे महायुतीमध्ये मतांचं विभाजन झाल्याचं आणि याचा फायदा ठाकरेंच्या योगेश घोलप यांना होत असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. त्यामुळे इथं महायुतीच्या लढतीत ठाकरेंची सीट निघेल असे अंदाज व्यक्त करण्यात येत आहेत. मालेगाव बाह्यमध्ये दादा भुसे विरुद्ध अद्वय हिरे अशी फाईट झाली. हिरेंनी, ठाकरेंनी आणि ठाकरे गटाच्या यंत्रणेनी इथं जोर लावला असला तरी इथं कामं, कनेक्ट आणि निवडणूक लढवण्याचा अनुभव या जोरावर भुसे पुन्हा दादा ठरतील असे अंदाज स्थानिक पत्रकार वर्तवतायत. अपक्ष उभे असलेले बंडूकाका बच्छाव भुसेंना किती मतांचा फटका देणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. फाईट झाली असली तरी भुसेंना ग्रीन सिग्नल असल्याची चर्चा आहे. मालेगाव मध्यमध्ये महायुतीने ना कुठला उमेदवार दिला होता आणि ना कुणाला पाठिंबा. काँग्रेसचे एजाज बेग, एम I एमचे आमदार मोहम्मद इस्माईल आणि समाजवादीच्या शाने हिंद निहाल अहमद अशी फाईट इथं झाली, ज्यात शाने हिंद निहाल अहमद पुढे असल्याचे अंदाज वर्तवण्यात येत आहेत. अखिलेश यादव यांनी घेतलेल्या सभेमुळे इथं समाजवादी पार्टीचं वातावरण तयार झाल्याचं आणि ते मतदानात सुद्धा दिसून आल्याचं सांगण्यात येत आहे. थोडक्यात नाशिकच्या पंधरा जागांमध्ये मशाल आणि तुतारीच्या एकत्रित ताकदीचा जोर मोठा आहे. पंजा धक्का देण्याच्या तयारीत आहे, तर कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ नेमक्या किती जागांचा आकडा गाठतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण नाशिकमधल्या बहुतांश जागा या घासून आहेत, अंदाज लावायला कठीण जाणाऱ्या. नाशिकमध्ये नेमके किती धक्कादायक निकाल पाहायला मिळतील, तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.